नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनल हा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून जी काही महत्त्वाची फ्री अपडेट आम्ही ग्रुपला टाकू तेव्हा तुम्हाला फ्री ग्रुपला अपडेट मिळेल. तर त्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर जाऊन जॉईन करा आणि जर काही इन्फॉर्मेशन तुम्हाला हवी असेल तर खाली दिलेल्या कॉन्टॅक्टवर सुद्धा तुम्ही इन्फॉर्मेशन विचारू शकता. ओके, आणि ज्या विद्यार्थ्यांना 2025 साठी काउन्सिलिंग जॉईन करायची असेल, जेणेकरून स्टार्टपासून एंडपर्यंत जी काही प्रवेश प्रक्रिया आहे ऍडमिशनची, हे कॉम्प्लिकेटेड प्रोसेस असते, हे अवघड प्रोसेस आहे, जेणेकरून एक त्यामध्ये one mistake is a last mistake, चुकीला माफी नाही. एक जरी चूक झाली तरी तुमचं वर्ष यामध्ये वरती जाऊ शकते. तर त्यामध्ये आम्ही फॉर्म भरण्यापासून तुमचं ऍडमिशन होण्यापर्यंत गायडन्स हे व्यवस्थित चांगल्या पद्धतीने तुम्हाला केलं जातं आणि ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने आमच्याकडे काउन्सिलिंग ही प्रोसेस असते. तुमचा जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बघूया की नीट ऍप्लिकेशन फॉर्म भरताना काय ज्या चुका होतात त्या काय दुरुस्त केल्या पाहिजे, बरोबर आहे, आणि काय सांभाळून सर्व ऍप्लिकेशन हा फॉर्म फिलअप केला पाहिजे. सर्वात मोठी चुकी म्हणजे कॅटेगरी. मॅक्झिमम विद्यार्थी, एखादा विद्यार्थी आहे जो SC, ST, OBC मधला विद्यार्थी असेल, पण त्याच्याजवळ कास्ट व्हॅलिडिटी हे सध्या तरी प्रेझेंट नाहीये, पण त्यांनी नेक्स्ट मध्ये त्यांनी काय केलेलं असतं की काही दिवसात आता ऍप्लिकेशन केलेलं असेल, जे एक महिन्यानंतर 2 महिन्यानंतर ऍप्लिकेशन केल्यानंतर ते त्यांना फॉर्मॅट मिळत असतं. मग आता काय, जर तुम्ही ऍप्लिकेशन फॉर्म भरता तर तुम्हाला तिथे कॅटेगरी सिलेक्ट करायची असते. तर काही विद्यार्थी हे चुकी करतात, जर ओबीसीचा विद्यार्थी असेल ते ओपन कॅटेगरी सिलेक्ट करतो. ओके, ओपन कॅटेगरी सिलेक्ट करतो आणि त्यांचं बजेट हे मॅक्झिमम जास्त असेल, जे 2024 ला जे काही घडलंय मी तात्पर त्यावरतीच बोलतो. एक विद्यार्थी होता ज्याची कॅटेगरी ओबीसी असताना त्यांनी नीट ऍप्लिकेशन फॉर्म वरती हे ओपन केलेलं होतं. ओके, पण त्याचा स्कोर सुद्धा कमी आलेला होता. नंतर एक 15% रिड्यूस क्वालिफाय क्रायटेरिया हा कमी झालाय. ओके, क्वालिफाय क्रायटेरिया कमी झाल्यानंतर तो एक 87 पर्यंत SC, ST, OBC ला 87 पर्यंत आलेला आहे आणि ओपनला हा 112 आलेला होता. पण आता नंतर त्यांना बाहेर राज्यामध्ये ऍडमिशन घ्यायचं होतं. ओके, काही स्टेट जे आहे, जे क्लोज स्टेट आहे, जे SC, ST, OBCचा जो महाराष्ट्रात क्वालिफाय क्रायटेरिया असतो, फॉर एक्झाम्पल आता रिड्यूस होऊन 87 झालेला होता, तर 87 जो क्वालिफाय क्रायटेरिया होता हा बाहेर काही स्टेटला BAMS साठी हा चालत असतो. तर मग आता त्यांचं घरचं बजेट सुद्धा चांगलं असताना आणि सर्व प्रवेश प्रक्रिया सुद्धा केली. ओके, ऍडमिशन सुद्धा होत होतं, पण त्यांना काय, त्यांना मार्क्स होते 109 मार्क्स असलं, 109 मार्क्स होते, कॅटेगरी OBC होती. ऑफलाईन पद्धतीने जेव्हा स्पॉट राऊंड होतो हा बाहेर राज्यामध्ये, तेव्हा फिजिकली सर्व त्यांना ऍप्लिकेशन देऊन सर्व गोष्टी ऍडजस्ट केल्या. पण जो रजिस्ट्रेशन करायचं असतं आपल्याला, ज्या प्रत्येक स्टेटला एक ती जी जसं फॉर एक्झाम्पल CET sale आपलं रजिस्ट्रेशन करतं, ज्या साईटवर जाऊन आपण रजिस्ट्रेशन करतो, तसं प्रत्येक स्टेटला एक रजिस्ट्रेशन करावं लागतं तुमच्या राऊंडसाठी आणि प्रोसेससाठी. जर तुमच्या नीट स्कोअर कार्डवर तुम्ही मेन्शन नीटचा फॉर्म भरताना हे ओपन केलेलं आहे, कॅटेगरी OBC आहे, तुम्हाला ओपनचे मार्क्स नाहीये, त्याला 112 जर त्या विद्यार्थ्याला मार्क्स असते तर तो त्याला ओपन मधून काय आहे ना, पण त्याला ऍडमिशन मिळालं असतं. पण त्याला 109 मार्क्स, जर 109 मार्क्स असतील तर तो फॉर्म पुढे फिलअपच होणार नाही, जो फॉर्मच भरला जाणार नाही. तर अशा काही विद्यार्थी त्यांचा बजेट असून 2 वर्षापासून रिपीट करत होता तरी सुद्धा त्याला ऍडमिशन हे मिळालेले नाही, फक्त एका चुकीमुळे. कारण काय केलं त्यांनी, नीटचा ऍप्लिकेशन फॉर्म भरता वेळेस त्यांनी हे कॅटेगरीमध्ये मिस्टेक झालेले आहे, OBC category असताना ओपन कॅटेगरी केलेला आहे, हे सुद्धा एक चुकीचं आहे. नीटचा फॉर्म भरताना सर्व काळजी घ्या. तुम्हाला जर फॉर्म भरता येत नसेल किंवा काही क्युरी असेल आमच्या स्टाफशी संपर्क करा किंवा आमच्याकडून सुद्धा तुम्ही फॉर्म भरण्यापासून ऍडमिशन होण्यापर्यंत जी काही प्रवेश प्रक्रिया आहे ती ऑल ऑफ ही आम्ही करू शकतो. आणि जे काही डॉक्युमेंट आहेत, कास्ट व्हॅलिडिटी असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल, डोमिसाईल असेल आणि NCL असेल, ह्या महत्वाचे डॉक्युमेंट सध्याच रेडी करून ठेवा, जेणेकरून तुमची टायमावर धावपळ होणार नाही आणि तुम्हाला पुढे अडथळा येणार नाही. जर तुम्ही फर्स्ट टाइम जर व्हिडिओ बघत असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि हा, तुम्हाला जर व्हिडिओ जर खरंच महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना व्हिडिओचा बेनिफिट होईल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.